Breaking news Jalna लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांची महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनीच दोन हजार चोवीसची जालना लोकसभेची उमेदवारी कट केल्याची माहिती समोर आली असून जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते यांचा आता संवाद झाला असून संतोष कोल्हे पाटील तथा पक्षप्रमुख व महाविकास आघाडीचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी खासदार व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याकडे थेट तक्रार त्या नेत्याची केली आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीत हा सर्वात मोठा भूकंप होण्याची दाट शक्यता असून बुलंद सेना आता आपल्या स्टाईलनंच त्या महाविकास आघाडीच्या नेत्याला उत्तर देऊ शकते एवढी धमकसुद्धा बुलंद सेना पार्टीमध्ये आहे. आणि संतोष कोल्हे पाटलांना लोकसभेत खासदार होऊ द्यायचं नव्हतं, या मागं आता समोर सत्य राजकारण आलेलं आहे. पण मात्र राज्यभरातले बुलंद सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, संतप्त झालेला मराठा समाज या नेत्याचा बंदोबस्त केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आता या विषयावरती खासदार राहुल गांधी, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि लोकसभेतील विविध नेते, याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील शरद पवार गटाचे नेते खासदार शरद पवार साहेबांनी याचा खुलासा करावा आणि त्या नेत्याचं नाव सांगावा. दुसरी गोष्ट, खासदार कल्याण काळे यांना मात्र दोन हजार चोवीसची निवडणूक लढण्याची इच्छा नव्हती, ही सुद्धा माहिती समोर आलेली आहे. Breaking news.